लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ही बातमी ऐकून बऱ्याच महिलांना दिलासा पण या ठिकाणी लागलेला आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ काय आहे ती न्यूज. तर जाण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच योजनांच्या अपडेट पाहिजे असेल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघू काय आहे लाडकी बहीण योजना जूनचा हप्ता. तर चला या ठिकाणी बघू, बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे की जूनचा हप्ता आता कधी मिळणार? जून महिना संपलेला आहे, आता जुलै महिना चालू झालेला आहे, आता जूनचा हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार, अशा बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न आहे. तर त्यांच्यासाठी सांगतो, जो तुमचा मेचा हप्ता आहे तो मेचा हप्ता तुम्हाला कधी मिळाला? जून महिन्यामध्ये मिळाला. आता जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जुलैमध्ये मिळणार, पण मिळणार तर मिळणार कधी? तर याच प्रश्नाचं उत्तर घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहे. तर चला या ठिकाणी सविस्तर त्या प्रश्नाचे उत्तर देऊन टाकू आणि बऱ्याच महिलांच्या डोक्यातला या प्रश्न हो प्रश्न काढून टाकू. तर चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर चला, योजनेला एक वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. तर चला, 29 जून 2024 रोजी या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. कार्यक्रम म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेला 29 जून 2024 या ठिकाणी सुरुवात झालेली होती. म्हणजेच आता एक वर्ष या ठिकाणी लाडकी बहीण योजनेला कंप्लीट झालेलं आहे. 2025मध्ये या योजनेचे पहिले वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहे. आतापर्यंत एकूण 11 हप्ते सर्व महिलांना वितरित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी लक्ष द्या, सर्व महिलांना, लाडक्या बहिणींना 11 हप्ते या ठिकाणी वर्षभरात या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. 16,500 रुपये या ठिकाणी वितरित महिलांना करण्यात आलेले आहे. सर्व महिलांनी नोंद घ्यावी आणि बघा तुम्हाला 11 हप्ते आले की नाही. बऱ्याच महिलांना कमी पण आलेले आहे, पण बऱ्यापैकी महिलांना 11 हप्ते आणि 11 हप्त्याचे 16,500 रुपये राज्य सरकारने त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या बटनाच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा केलेले आहे. तर चला, जूनचा हप्ता या ठिकाणी कधी मिळणार? जून पूर्णपणे संपलेला आहे आणि आजपर्यंत बऱ्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये जूनचा महिना आला नाही. जूनचा म्हणजे 12वा हप्ता या ठिकाणी मिळालेलाच नाही. तर चला सविस्तर अपडेट बघू काय आहे अपडेट. तर चला, या ठिकाणी बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये खूप गणगण चालू आहे. बऱ्याच महिला चिंताजनक या स्थितीमध्ये थांबलेल्या आहे. आता जूनचा हप्ता या ठिकाणी त्यांना कधी मिळणार हा प्रश्न त्या महिलांच्या डोक्यामध्ये त्यांना सुधरून देत नाही. तर चला सविस्तर जाणून घेऊ जूनच्या महिन्याचं काय आहे आणि जूनचा महिना कधी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल आणि जूनच्या महिन्याला राज्य सरकारने काय आवेदन दिलेले आहे. तर चला हे सर्व आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. लगेच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघू अपडेट. तर या ठिकाणी लक्ष द्या, बजेट आणि निधीचा प्रश्न या ठिकाणी बघू शकतो आपण. जून महिन्याचं बजेट पण आलेलं आहे, त्यामुळे अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी होणार आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ काय आहे हे बजेट आणि किती आहे ते बजेट जून महिन्यासाठी. तर चला या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊ.
समाज कल्याण खात्यातून 6765 कोटी रुपये निधी योजनेसाठी घेण्यात आला आहे. या ठिकाणी लक्ष द्या, काळजीपूर्वक बघा, ही खूप मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे, ज्यामुळे इतर सामाजिक योजनांना निधी कमी पडतोय. तर या ठिकाणी बघू शकतो आपण, राज्य सरकार जे आहे लाडक्या बहिणींवर खूप जोर टाकत आहे, त्यांच्यावर खूप मोठा फोकस या ठिकाणी करत आहे. आता समाज कल्याण खात्यातून राज्य सरकारने जूनसाठी 6765 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी वळविण्यात आलेला आहे. यामुळे आता जूनचा हप्ता या ठिकाणी महिलांच्या लवकरात लवकर बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि महिलांना पैसा लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहे. तर चला तारीख बघू, कोणती तारीख आहे आणि आणखी किती प्रतीक्षा या ठिकाणी लाडक्या बहिणींना करावी लागणार आहे, किती दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा या ठिकाणी उर्वरित पडणार आहे आणि राज्य सरकार DBTचं बटन कधी दाबणार आहे आणि यांच्या बँक खात्यामध्ये पैसा कधी जमा होईल, या ठिकाणी सर्व तारीख या ठिकाणी आलेली आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ काय आहे अपडेट. तर चला या ठिकाणी पुढे बघूया काय काय अपडेट आहे आणि जूनचा हप्ता तारीख कधी दिलेली आहे आणि कधी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होईल, या ठिकाणी आपण सर्व बघूया काय काय अपडेट आहे. तर चला इकडे लक्ष द्या, जून 2025चा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. या ठिकाणी लक्षात द्या, ही बातमी ऐकून बऱ्याच महिलांना दिलासा पण या ठिकाणी बसलेला आहे, कारण की बातमी खूप आनंदाची होणार आहे. तर चला बघूया समोरची बातमी. आता जूनचा महिना तुम्हाला लवकरच या महिन्यामध्ये मिळणार आहे, कारण की तुम्हाला मेचा हप्ता हा जूनमध्ये मिळालेला आहे आणि आता जूनचा हप्ता तुम्हाला जुलैमध्ये मिळणार. पण मिळणार तर मिळणार कधी, ही सर्व महिलांच्या डोक्यामध्ये या ठिकाणी चिंताजनक बातमी ठरलेली आहे. तर चला सर्व महिलांना दिलासा लावू आणि अशी बातमी आणू. तर चला समोर अपडेट बघू काय आहे. आता पडताळणी या ठिकाणी कठोर केली जात आहे. बऱ्याच महिलांनी काय केलं तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिला होत्या, त्या अपात्र महिलांवर आता कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. तर चला समोरची बातमी बघू काय आहे नवीन अपडेट आणि जूनचा जो हप्ता होता तो आता मिळणार कधी आहे. जून सर्व या ठिकाणी ओलांडून गेलेला आहे, आता जुलै लागलेला आहे. यामुळे बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये खूप विचार वेगवेगळे येत आहे. त्यांना वाटत आहे की आता लाडकी बहीण योजना बंद पडेल का, तर त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही हे थेट एकनाथ शिंदे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की आता लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितले म्हणल्यावर आता काय लाडकी बहीण योजना बंद पडत नाही, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. राहिला विषय जून हप्त्याचा, जूनच्या हप्त्याचा, तर बघूया जूनचा हप्ता मिळणार कधी आहे. या ठिकाणी अपडेटमध्ये लिहिलेलंच आहे की जून 2025चा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे आता तुम्हाला जूनचा हप्ता जुलैमध्ये, पण जुलैमध्ये मिळणार तर मिळणार कधी, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आणि अपडेट बघू काय आहे. तर चला समोरचे अपडेट बघू काय आहे. आता DBTचं बटन दाबलं की नाही दाबलं या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. आता इकडे लक्ष द्या, आता ही बातमी काळजीपूर्वक ऐका, कारण की आता हीच बातमी ऐकून बऱ्याच महिलांना दिलासा पण मिळालेला आहे आणि बऱ्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसा पण आलेला आहे. तर चला का महिलांना एवढा दिलासा मिळाला तुम्हाला पण कळून जाईल. तर चला नवनीत माहिती 2000 जून 2025. तर चला जून महिन्याचा जो हप्ता आहे, हप्ता म्हणजेच 1500 रुपये हप्त्याबाबत इथं निर्णय काय घेतलेला आहे, तर चला ते निर्णय आपण बघू काय काय निर्णय आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की जून 2025चे 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो डेबिट करण्यासाठी शासनाने DBT transfer या ठिकाणी अंतर्गत या ठिकाणी बघू शकतो. आता आपण आनंदाची बातमी ही अशी आहे की राज्याचे जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय केलेलं आहे, आता DBTचं बटन या ठिकाणी दाबलेलं आहे. आता DBTचं बटन दाबलं म्हणल्यावर आता तुम्हाला 24 ते 25 घंट्याच्या आत तुम्हाला पैसा मिळाला पाहिजे. या ठिकाणी आपण बघू शकतो आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी अशी आलेली आहे की आता जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता DBTचं बटन या ठिकाणी दाबलेलं आहे आणि काय केलं दाबून, तर या ठिकाणी बघू शकता आपण किती कोटी रुपये मंजूर केले या ठिकाणी आपल्याला सर्व बघायला मिळणार आहे. आणि आपल्याला आपण बघू आता DBTचं बटन कधी दाबलं आणि आता कधी ते पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर चला या ठिकाणी बघू शकतो आपण आता DBTचं बटन दाबलं. या ठिकाणी बघू शकतो अंतर्गत DBTच्या बटनाच्या अंतर्गत 3600 कोटी मंजूर केले आहे. या ठिकाणी लक्ष द्या, काळजीपूर्वक ऐका, 3600 कोटी मंजूर केले आहे. बातमी काय हलकी फुलकी बातमी नाही, 3600 कोटी मंजूर केले. आज 29 जून किंवा उद्या खात्यात पैसा जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर चला या ठिकाणी बघू शकतो आपण आता DBTचं पण बटन दाबलेलं आहे आणि जेव्हा DBTचं बटन दाबतं राज्य सरकार तेव्हा कोणत्याही योजनेचा हप्ता तुम्हाला 48 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतो. त्यामुळे आता चिंताजनक या ठिकाणी बातमी राहिलेली नाही. 48 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता या ठिकाणी जमा दिसणार आहे. कारण की आता DBTचं बटन राज्य सरकारने दाबलेलं आहे. आता बटन दाबून त्यांनी सांगितलेलं पण आहे 29 जूनपासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. वाटप या ठिकाणी 29 जून म्हणजे कालपासून वाटप चालू झालेली आहे. आता उद्यापर्यंत तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसेल. तर चला मिळूया नवीन नवीन अपडेटमध्ये. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोवर लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला.